राजूभाऊ त्यांना सर्व इंटिमेशन्स द्या.
त्यानं बरोबर लावली, त्यानं बरोबर लावली.
ते चुकलं पहिलं नाही का?
पहिला डाव
पहिला ये डाव पिचका मग मजा येते.
नाही, शिजी नाही, ही बिस्कट नाही, ते आपले छटाक छटाक खाते दिसायला. कोण म्हणते?
हो राजूभाऊ, इथं कोणीच नाहीये. अमोल भाऊ, अमोल भाऊ भिसे
सध्याला बसवा.
या इथं. पॉइंट गुणफलक लिहिण्यासाठी संदीप डुकरे. टाइम सुरू झालेला आहे. प्रशांत भाऊ राठोड यांची पहिली एंट्री. टॉस विन जेवली आहे, ग्राउंड चूज केलेला आहे आणि पहिली एंट्री होत आहे ती दयाल धानोऱ्याची, ती कोर्टवर जेवलीच्या. राजू भाऊचा हा मुलगा कृष्णा काठेवाड एंट्री करतोय. अतिशय चांगल्या प्रकारची एंट्री, चपल एंट्री आणि चांगल्या पद्धतीने हात लावून गडी बाद करण्याचा प्रयत्न. अतिशय उत्कृष्ट अशी एंट्री आणि आपल्या संघामध्ये परत पंच्याऐंशी नंबरचा हा खेळाडू दयाल धानोऱ्याचा जेवलीच्या कोर्टमध्ये अतिशय खेळाडू जे आहेत ते शाळकरी खेळाडू आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना संघभावनेने खेळवतील, खेळावं लागेल. बघूया हा महागडे नावाचा खेळाडू तीन नंबरची जर्सी घातलेला आपल्या संघासाठी काय करतो तो. अतिशय चांगल्या पद्धतीचा भावनेने भरून असलेला हा गेम. लेफ्ट कॉर्नरला कटारे, राईट कॉर्नरला पडवाळे असं कॉम्बिनेशन डिफेंडिंगसाठी असलेले गजू. बोनसचा अटेम्प्ट आणि बोनस मिळालेला आहे दयाल धानोऱ्याला. खातं खोललेलं आहे, दोन पॉइंट्स मिळालेले आहेत ते दयाल धानोऱ्याला. ते दयाल धानोरा नाव लिहा, इकडे नाव लिहा जेवली. दोन एंट्र्या अयशस्वी झालेल्या आहेत त्या जेवली संघाच्या. कुठलाही पॉइंट्स अद्याप मिळालेला नाही तो जेवली संघाला.
कृपया दोन्ही पंचांना आहे आरामशीर आरामशीर.
दोन्ही पंचांना छान छान रनिंगमध्ये झालेला आहे तो, काही विषय नाही. दोन्ही पंचांना सूचना, दयाल धानोऱ्याला बोनस द्यायचं काम करू नका. किती बोनस टाकले तरी तर देऊ नका त्याला बोनस, कारण ते लहान मुलं आता त्याच्यामुळे बोनसच टाकायचे, तर टच पॉईंट घेईनच झाली, त्याला बोनसच देऊ नका आता.
पटवाळे अशी पकड नसते करत रे बाळा. चांगला प्रयत्न केला होतास तू. एक खेळाडू बाद करण्याचा अटेम्प्ट आणि यशस्वी झालेला आहे. एक पॉइंट मिळालेला आहे तो जेवली संघाला. गजू गजू कमान गजू गजू निकम जबरदस्त खेळ करतोय. वाव गजू कमान, चांगल्या प्रकारचं डिफेंडिंग, जबरदस्त डिफेंडिंग, जबरदस्त. एक पॉइंट मिळाला तो जेवली या संघाला. गजूची अतिशय उत्कृष्ट अशी पकड. पंचेचाळीस नंबरचा खेळाडू दयाल धानोऱ्याच्या कोर्टमध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय ते. हात लावून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु ओहो अयशस्वी एंट्री. कुठल्याही प्रकारचा धाव न घेता वापस आपल्या कोर्टमध्ये. हा पंच्याऐंशी नंबरचा दयाल धानोऱ्याचा खेळाडू जेवलीच्या कोर्टमध्ये आपल्या राईट कॉर्नरला दाबत लेफ्ट कॉर्नरला हात लावण्याचा प्रयत्न. अतिशय सावध अशी एंट्री, कुठल्याही प्रकारची घाई नाहीये, गडबड नाही आहे. चांगल्या प्रकारचे गजूने अतिशय उत्कृष्ट अशी पकड केली होती. गजू निकमची अतिशय चांगली पकड होती. डायू मारून कॅच केली होती, अतिशय चांगली कॅच. बाद करण्याचा अटेम्प्ट कृष्णाला लात मारून, सॉरी तो टच करून आउट केलेला आहे. छोटासा माय मेजर टच होता आणि बाद झालेला आहे तो कृष्णा. कटारेची एंट्री एकच नंबर, कटारेची एंट्री एकच नंबर. बघूया कटारे आपल्या संघासाठी काय करतोय ते. दयाल धानोऱ्याच्या खेळ संघाला माझी विनंती आहे की या खेळाडूंना चांगल्या पद्धतीनं ओहो ओहो हो, क्या बात है कटारे, जबरदस्त एंट्री, लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. हा अठरा नंबरचा खेळाडू, अतिशय चांगल्या प्रकारची एंट्री, दोन्ही साईडच्या गजूला आउट करण्याचा प्रयत्न, डिफेंडर आणि चार डिफेंडरच्या मधातून हा खेळाडू निसटतो की काय, आणि अशा प्रकारे कॅच झालेला आहे. अठरा नंबरचा खेळाडू बाद झालेला आहे दयाल धानोऱ्याचा.
दयाल धानोरा पाच, जेवली तीन. सॉरी, दयाल धानोरा सहा आहे, माफ करा, मला तो अंधारात दिसला नाही आकडा. काही सांगितलं तीन. राजूभाऊ पडवाळे माझ्याकडे या जरा. राजूभाऊ पडवाळे,
रस्ता तुला बोलवायले काय?
राजूभाऊ पडवाळे इकडे या. आहे का तुम्ही इथं? राजूभाऊ पडवाळे.
थोडा दे का द्यायची तू औषध.
यानंतरची जी एंट्री असेल ती शेवटची असेल. यानंतरची एंट्री जी असेल हाफ टाइमासाठी शेवटची असेल किंवा हेच का,
हीच एंट्री शेवटची एंट्री असेल हाफ टाइमला, त्यानंतर हाफ टाइम होईल.
हॅलो, हा सर्व मंडळ
वर्सेस देवरंगा या दोन्ही संघांनी हा सामना संपण्यात संपताच लगेच ग्राउंडमध्ये येण्याची कृपा करावी.
हा परत एक पारितोषिक आलेला आहे. आताच मी जाहीर केलं होतं की दोरीच्या बाहेर फेकायचं आणि आताच एक जाहीर झाला विनोद भाऊ देवसरकर कडून, तिन्ही दोरीच्या वरून जर फेकलं तर दोनशे एक रुपयाचं पुन्हा पारितोषिक आलेलं आहे, पण ते एकाच खेळाडूला, प्रेम नावाच्या खेळाडूला. वजन पाहून फेका, जास्त दूर फेकू नका, फक्त दोरीच्या पलीकडे लोटा. हा गजू मार उडी गजू, वा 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 वा, अरे अरे अरे, ताकद कमी पडली.
घे
हा गजू, गजू अडतीस नंबरचा गजू, खो खोचा माहेर खेळाडू.
गज.
अरे वा अरे वा, मारली डुबकी, अरे वा अरे वा, बोनस प्लस एक गुण गजून मिळवलेला आहे. आपल्या संघासाठी दोन गुण मिळवलेले आहेत गजून. खो खोचा एक्सपर्ट खेळाडू.
दयाल धानोरा सात, जेवली पाच. अटीतटीचा हा सामना. बघूया दयाल धानोऱ्याला चित करतात का ते. वा, सुपर पकड, सुपर टॅकल. आणि गुणसंख्या होती ती सात सात. Game equal. चला कृष्णा हा अतिशय माहीर खेळाडू, हिंमत फार पक्की आहे, मग तो छोटा असो का मोठा, कुणाला घाबरणारा खेळाडू नाही आहे हा. चांगल्या चांगल्याची वाट लावणारा खेळाडू, पण थोडासा घाबरतोय वाटतंय. हा, याला दोरीच्या बाहेर फेकलं तर लय बक्षीस आहे रे भाऊ माहीत. एकदा तर फेका रे. अरे उचलून नका फेकू, पण आरामशीर नेऊन टाका रे त्याचा दोरी जवळ रे. अरे बापू भेटू भेटू दे रे, तीनशे एक रुपये भेटते त्याला. हा, आमचे डेबरे दाजी थंडी वाजाली म्हणून आता ऍक्सिडेंटच्या हिशोबामध्ये हेल्मेट घालून आलेले आहेत. पहा, मारा गोटे त्याच्या डोसक्यावर. चला, अहो प्रेमरावला पाठवा हो, त्याला दोरीच्या बाहेर पाठवायचा आम्हाला. प्रेमरावला पाठवा तुम्ही, त्याचं पारितोषिक जाईल ना, नाही तर फुकट कामाचं. घेऊन जा रे बाबू डावून दोन चार एकदाच दोन्ही हातानं. अरे दोघाला धरतो काय? हे बापू, अरे थांब थांब थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब.